Nashik Lok Sabha मतदारसंघासाठी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. Chhaganbhujbal यांचे निकटवर्तीय दिलीप खैरे यांच्यासाठी अर्ज घेण्यात आलाय. दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी हा अर्ज घेतलाय. नाशिक लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण असेल हे अद्यापही निश्चित नाही, परंतु अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. राजाभाऊ वाजे यांना महाविकास आघाडीकडनं आधीच उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांचा प्रचारही सुरू झालाय. महायुतीचा तिढा मात्र सुटलेला नाही. जागा वाटपात ही जागा नेमकी राष्ट्रवादीकडे जातेय, शिवसेनेकडेच राहतेय का भाजप ही जागा मिळवण्यासाठी आग्रही आहे याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. हेमंत गोडसे असतील, Chhaganbhujbal असतील, पंकजा मुंडेंच्या विधानामुळे प्रीतम मुंडे असतील, या सर्वांची नावं या मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. आणि याच घडामोडींमध्ये आज नाशिक मतदारसंघासाठी भुजबळांचे निकटवर्तीय दिलीप खैरे यांच्यासाठी त्यांचे बंधू अंबादास खैरेंनी अर्ज घेतलाय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.